साहेब, मी एक दोनच फक्त माझ्या सूचना आहेत. आता काकांनी सांगितलं की कोल्हारची बाजारपेठ खूप फुललेली आहे आणि कोपरगावरून लोक इथं कोल्हारला येतात वेगवेगळ्या गोष्टीसाठी. मग आता तुमच्याकडं साहेबांना तुम्ही लक्ष द्यायला सांगितलं, म्हणजे आमचा व्यापार कमी करायचा, तुमचा वाढला पाहिजे, असं काही हेतू आहे का काय ते कळत नाही. म्हणजे तुम्हाला बोलून पस्तावा झाला काय आम्हाला. तसंच साहेब, ही वस्तुस्थिती आहे की कोल्हार भगवतीपूरची बाजारपेठ ही जिल्ह्यामध्ये खूप नावाजलेली बाजारपेठ आहे. खूप बाहेरगावचे व्यापारी या ठिकाणी आले, जिल्हाभरातून महाराष्ट्रभरातून स्थायिक झाले आणि खूप चांगला व्यवसाय या ठिकाणी त्यांनी केला. पण कोणास ठाऊक साहेब, मी मुद्दाम सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीने आणि एक कोल्हारचा सुज्ञ नागरिक म्हणून मी आपल्याला विनंती करतो की गेल्या वर्ष दीड वर्षापासून आमच्या बाजारपेठेला नजर लागल्यासारखी गंमत झाली आहे. काही प्रवृत्ती गेल्या एक दीड वर्षापासून जाणून बुजून म्हणा किंवा काय त्यांचा हेतू माझ्या लक्षात येत नाही, परंतु विध्वंसक काम, भांडणं, मारामाऱ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं चालू झाले. दहशत म्हणजे जी सुरक्षित बाजारपेठ कोल्हारची वाटत होती, आजची स्थिती तशी नाही आहे. गावातला मळ्यातला माणूस गावात यायला भ्यायला लागलाय. रात्री किंवा संध्याकाळी 6-7 नंतर त्याची गावात फिरायची धाडस होत नाही, कारण इतके मोठ्या प्रमाणात गुंडगिरी या ठिकाणी वाढली आहे. वेळोवेळी आता पोलिसांना दोष देण्यात काही मला वाटतं न दिलेलाच बरा, कारण वेळोवेळी आम्ही तक्रारी केल्या पण सगळे लागे बांधे, आता तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही. परंतु हे जे प्रकार चालले याने ह्या कोल्हारच्या बाजारपेठेचं भविष्य मला अंधारात दिसतंय. कारण आत्ताच आपण वेळीच जर दखल घेतली नाही, आणि मी व्यापाऱ्यांना सुद्धा विनंती करील की तुम्ही सुद्धा नुसतं अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने संघटित होऊन चालणार नाही. तुमच्यापैकी कोणावर जर अन्याय होत असेल तर तुम्ही तसंच सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे आणि त्या अन्यायाला सामोरं म्हणजे त्याचा प्रतिकार तुम्ही केला पाहिजे. तसं होताना दिसत नाही, कोणाची तरी एकाची जिरती आहे, बाकीचे फक्त चवीने चर्चा करतात किंवा पाहतात, परंतु संघटित होऊन कोणी येत नाही. तर मी या निमित्ताने साहेब तुम्हाला विनंती करू इच्छितो की तुम्ही या बाबतीमध्ये थोडेसे आमच्या परीने जेवढं शक्य आहे आम्ही तेवढं करतोय, पण आता काय झालं, लेकरं उदंड झालेत, म्हणजे धाक राहिला नाही म्हणा किंवा काय, तर आपण थोडंसं त्या संदर्भात लक्ष घालावं अशी विनंती करतो. आमचे प्रामुख्याने आमचे दोनच प्रश्न आहेत साहेब, बाकीचे तर सध्या आपण बऱ्यापैकी मार्गी लावलेले आहेत, पण आमचा घनकचरा व्यवस्थापनाचा जो आहे आपण आपल्या तुमच्याकडे आम्ही ग्रामपंचायतने प्रस्ताव पण दिलेला आहे आणि तुम्ही त्या संदर्भात चर्चा पण केलेली आहे. तसंच मला वाटतं शेती महामंडळाला आम्ही ग्रामपंचायतकडून प्रस्ताव दिलेला आहे. पुण्याच्या त्या कोण मॅडम आहेत त्यांच्याकडे प्रस्ताव द्यायचा होता, त्यांच्याकडे पण दिलेला आहे. उक्कलगाव किंवा बेलापूर शिवारामध्ये जर आम्हाला जागा उपलब्ध करून दिली, आणि माझं तर म्हणणं असं आहे की हा प्रत तुमच्याकडे तुम्ही गोरख पाटील तेवढी प्रत साहेबांना द्या. नुसतं कोल्हारचं नाही तर नदीकाठचे जेवढे गाव आहेत सगळ्यांचाच घनकचऱ्याचा प्रश्न आहे. तो जर शासन स्तरावरती एखादा मोठा प्रकल्प तिथं घनकचरा व्यवस्थापनाचा राबवला गेला तर ग्रामपंचायत स्वतःहून कचरा तिथं टाकेल आणि आमच्या नदी जी आता प्रदूषित होती, आम्हाला सगळ्यांना लाज वाटते. कोल्हारचं एवढं मोठं नाव, आज भगवती देवीचं महाराष्ट्रात नावाजलेलं देवस्थान, परंतु नदी पात्रात बघितलं की आम्हाला पण व्यवस्था नाही. तर तेवढी एक विनंती साहेब, तेवढा एक आमचा प्रश्न तातडीने आपण मार्गी लावा. त्याचबरोबर संजू शेटने तर बाकीचे सगळे विषय मांडले, तर रस्ता बिस्ता तर त्याला तुमची मजबूरी आहे, त्या रस्त्याला काय आपल्या नजर लागलेली आहे कोल्हार नगर मनमाड आणि त्या पुलाला, तर त्याच्यात सुद्धा साहेब आपण लक्ष घालावं. कारण आताही आपण आले असाल तर यात्रे बघितलं असेल की या कार्यालयाच्या समोरच अतिशय भयान परिस्थिती, पलीकडच्या बाजूने मध्ये डिवायडर नाही आणि एक बाजू इतकी 2-2.5 फुटाने उंच गेलेली आहे आणि ते लक्षात सुद्धा येत नाही रात्री, आणि पाऊस वगैरे जर झाला तर कळत सुद्धा नाही की इकडून कपारे म्हणून. तर त्या संदर्भात सुद्धा आपण साहेब अधिकाऱ्यांना सूचना कराव्यात आणि लवकरात लवकर त्या रस्त्याचं डागडुजी किमान व्हावी अशी आपल्याला विनंती करतो. प्रामुख्याने आमचा जो हे 2-3 प्रश्न आमचे महत्त्वाचे होते तेवढेच आपल्या कानावर घालायचे होते. पण सगळ्यात गंभीर बाब म्हणजे साहेब गावातील वाढलेली गुंडगिरी याचा तुम्ही जातीने लक्ष घालून काहीतरी बंदोबस्त करा. आता तुमच्या समोर इथं बोलणार नाही कोणी, पण मी जे बोललो याला सगळ्यांचं अनुमोदन आहे. पर्सनली तुम्हाला येऊन कोणी सांगणार नाही. त्याचं कारण असं आहे की तुमच्यापर्यंत एखादा सांगायला आला की असं असं होतंय तर ते लगेच कुठून ना कुठून लीक होऊन ज्यांची तक्रार आहे त्यांच्यापर्यंत निरोप जातो की त्यांना परत दमबाजी होती. म्हणजे अनेक प्रकारे तुम्ही आता भाऊसाहेब दादा भास्कर डॉक्टर करा, तुम्ही या त्यांना साहेबांना या सगळ्या आतल्या गोष्टी सांगितल्या पाहिजे किंवा सांगा. माझं म्हणणं ते निवांत वेळ घ्या, त्यांना सांगा काय चाललंय गावामध्ये. तर या कोल्हारची बाजारपेठ भविष्य तिचं उज्ज्वल राहील त्या दृष्टीने आपल्याकडून सकारात्मक पावलं उचलली जावीत अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो. आपण इथं आलात त्याबद्दल मी कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थ आणि व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.